कुमारी समीक्षा अभय कोपर्डे हिचा आज वाढदिवस, त्यानिमित्त माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. तिला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तिनं आनंदी राहावं अशी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो. ओम नमः शिवाय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज एक प्रश्न घेतला आहे, तो असा आहे की आम्ही एवढं देव देव करतो, आम्ही देवाचं करतो, देवपूजा करतो, सर्व करतो, तरी आमची प्रगती का होत नाही? आणि अमुक अमुक एक व्यक्ती ती देवाला बघत नाही, देव मानत नाही म्हटले, काही देणं घेणं नसतं, तरी त्याचं किती भरभरून चाललंय, त्याच्याकडे किती पैसा अडकाय, धन दौलत आहे, आणि आम्ही एवढंही करून सुद्धा आम्हाला देव का देत नाही? तर त्याचं कारण काय आहे नेमकं? न देवाचा करणाऱ्या माणसाकडे भरपूर काही आहे आणि देव देव करणाऱ्याकडे नाही. म्हणजे आता आपण हे असं का असतं आणि आपली प्रगती का होत नाही, त्यात नेमक्या चुका कुठं कुठं असतात हे आपण पाहूया. खूप वेळा काय होतं की आपली जी विचार करण्याची जी पद्धत आहे ती चुकीची असते. आता तुम्ही म्हणाल की बाबा चुकीची कशी काय, तर इकडे बघा, लक्ष द्या जरा थोडं, की तुम्ही एखाद्या व्यक्तीनं एखादी प्रगती केली, समजा त्यानं अमुक अमुक गोष्ट घेतली, काय एक 10-20 लाखाची गाडी घेतली, उदाहरण पाहूया. तर आपली वृत्ती कशी असते, काय हो त्याचं काय, त्यांना हाणलं असेल कुठून तरी गबाळ, 2 नंबरचं काम करतो, हा त्याला काय अजून 2 गाड्या घेईन, तसलं करून तर कुणी बी घेईन ना. हे आपलं वाक्य.
अजून काही त्या एखाद्या व्यक्तीनं केलं की आपलं वाक्य काय, की त्यानं असं असं केलंय, त्यानं अमुक तमुक केलंय, त्याचं काय खरंय, त्यानं हे घेतलंय. म्हणजे ज्या वेळेस, लक्षात घ्या मी काय बोलतो ते, ज्या ज्या वेळेस आपलं जी वाक्य जे समोरच्या व्यक्तीबद्दल नकारात्मक म्हणजे न आपल्याला रुजणारं, त्याचं न पाहणारं, हे जे मन आहे आपलं, आपला जो विचार आहे, हेच आपली अधोगती करतं. प्रत्येक गोष्टीमध्ये आपली जी सवय चुका काढण्याची, दुसऱ्याच्या चुका काढणे, त्यावेळेस आपली प्रगती होत नाही. त्यानं अमुक अमुक केलं म्हणून त्याला असं झालं, अरे मग तू कर. नाही नाही, आपल्याला 2 नंबरचं आवडत नाही, मग 1 नंबरचं कर, काहीतरी कर ना. तू याच्यामध्ये कशाला वेळ घालवतो? ही जी कुत्सा निंदे म्हणतो ना आपण, ही कुत्सा निंदे नावाचा जो प्रकार आहे ना, हेच आपली अधोगती करतं. तुमच्या शेजारी, आसपास, जवळपास, ओळखीचे अनोळखी बघा तुम्ही माणसं कोणी असतील जे जे टीका करतात, ज्यांच्या ज्यांच्यावर टीका करतात, अशा व्यक्तीची प्रगती नाही, लक्षात घ्या. आठवा तुम्ही, जे जे दुसऱ्याविषयी मनात वाईट ज्याचं आहे त्याची प्रगती होत नाही. इतर गोष्टीची काही आवश्यकता नाही. तुमचे विचार चांगले ठेवले तर तुमची प्रगती होते. तुमच्या मनात काय येत नाही, ठीक आहे, त्यानं घेतले असेल, त्याचं काय असेल, आपलं काय करायचं, पण आपण आपलं बघूया, आपल्याला काय चांगलं करता येते ते बघूया आणि करूया. अशा पद्धतीनं आपण का करत नाही? सतत आपल्या मनामध्ये खराब विचार येत राहतात आणि त्या विचारामुळंच आपली प्रगती होत नाही, लक्षात घ्या. आपली प्रगती न होण्याचे कारण म्हणजे आपले विचार. आपले विचार म्हणजे आपण सतत घाण घाण विचार म्हणजे दुसऱ्या विषयात ठेवले ना, तशा पद्धतीनं आपलं शरीर, मन काम करतं आणि आपली अधोगती होते. तुम्हाला प्रयोग करायचा असेल तर बघा करून. तुम्ही एका दिवशी कुणाच्या बद्दल कुठल्याही वाईट काही करू नका, फक्त आपलं स्वतःपुरतं की आपली प्रगती कशी होईल, आपण चांगलं कुठलं काम करायला पाहिजे, काय करायला पाहिजे याबद्दल वेळ द्या, दुसऱ्याबद्दल वेळ देऊ नका. बघा तुमची प्रगती होते का नाही.
म्हणतात ना काय, करिता विचार सापडले वर्म, करिता विचार. ज्या पद्धतीनं आपण विचार करतो, चांगला विचार, चांगला विचार केला की त्याच्यावर एक वर्म, एक काहीतरी उपाय सापडतो. तुम्ही विचार खराब करता म्हणून त्याच्यावर खराबच तुम्हाला मिळणार ना. चांगला विचार करा, चांगलं मिळेल. ही सोपी गोष्ट आहे. सोप्यातून अवघड्यात पडायचं नसतं. आलं का लक्षात? उगाच कुतत बसायचं की आमचं कसं होत नाही, आम्ही एवढं देवदेव करतो. अरे देवदेव करतात एकीकडे, मनात तुमच्या भाव तसलाय, मग ते देवदेव करण्यावर बंद नाही. देवदेव करणाऱ्या माणसाला कशाला हवी टीका? देवदेव करणाऱ्या माणसानं कधीही मनामध्ये दुसऱ्याबद्दल, दुसऱ्याच्या प्रगतीबद्दल वाईट विचार आणू नये, तर देवदेव केल्याचा फायदा होतो, नाहीतर न केलेलं बरं. मग ते आणि अजून दुसरी गोष्ट असते की ते असे काही वाईट काम करतात. ते एक प्रश्न आहे तुमचा की वाईट कामं करतात, ते काही करत नाही तरी त्यांची खूप करे, तर त्यांचं पूर्वकर्म असतं, त्यांनी पूर्वी खूप चांगलं कर्म केलेलं असतं, पुण्याचे कामं केलेले असते, म्हणून त्यांना यावेळेस काही जरी नाही केलं तर त्यांची प्रगती होत राहते. पण ह्यांनी जर अतिरेक केला, ते बी सांगतो, ह्यांनी जर अतिरेक केला तर पुढे पुन्हा अजून अधोगती होते. पूर्वी त्यांनी अगोदरच्या जन्मी खूप पुण्याचं काम केलेलं असेल, दान धर्म केला असेल, त्यावेळेस त्यांना यांची प्रगती होते, त्यांच्याकडे खूप काही पैसा येतो. पण याच्यात बी अतिरेक जास्त प्रमाणात काही आगाव कुठे नाही केले, लोकांना समाजाला त्रास वगैरे दिला तर त्याची पण वाट लागते पुन्हा. अति तिथं माती होत असते. फक्त लोकांचा विचार नाही करायचा तसा, कुणी असं केलं आणि तसं केलं. आपल्या प्रगतीबद्दल चांगला विचार करा. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की तुम्ही ज्या दिवशीपासून चांगला विचार करायला चालू करताल तर मी तुम्हाला एक महिना सव्वा महिन्याचा एक कालावधी देतो, त्याच्यामध्ये तुमच्या प्रगतीला सुरुवात होईल, तुमचं सर्व काही व्यवस्थित होईल, तुमच्याकडे सर्व पैसा अडका येत राहील. फक्त तुम्ही चांगला विचार करा, आपला स्वतःपुरता करा, लोकांबद्दल वाईट मनामध्ये आणू नका, तुमचं चांगलं होऊन जाईल. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.